नवीन वर्षामध्ये पंतप्रधान किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र हा हप्ता नेमक्या कोणत्या तारखेला मिळणार याची मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाहीये. दरम्यान योजनेच्या संदर्भात अनेक संभ्रम सुद्धा आहेत. मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, लिंक, बँक खातं, सातबारा उतार्यासह फेरफार नोंदींच्या संदर्भात विविध प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी कृषी अधिकारी जगदीश पाटील यांच्याशी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनीही केलेली बातचीत पाहूया.
पंतप्रधान किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्यासोबत बोलण्यासाठी नाशिक विभागाचे कृषी उपसंचालक जगदीश पाटील सर आहेत. सर, Pudhari Newsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. एकूणच जर परिस्थिती बघितली तर सध्याच्या घडीला 19वा हप्ता या योजनेचा येणार आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मोबाईल क्रमांक सक्रिय असावा याशिवाय आणखी काही संभ्रम आहे, नेमकी काय सविस्तर माहिती?
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही आपल्याकडे 2019 पासून सुरू झालेली आहे. सध्या आता 19वा हप्ता दिला जाणार आहे. परंतु यासाठी महत्त्वाचं जे डॉक्युमेंट्स आहेत ते जरी शेतकऱ्यांचे अपडेट झालेले असले पण त्याच्यात शेतकऱ्यांनी खात्री केली पाहिजे की आपलं जे अकाउंट नंबर आहे, खाते नंबर आहे, तो आधार लिंक आहे किंवा नाही. जर ते जे खातं आहे ते आधार लिंक करून घेणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा बँकांची नावं बदलली जातात किंवा त्यांचा IFS code बदलला जातो, त्याप्रमाणे खाते नंबर बदलल्यानंतर ते आपलं खातं आधार लिंक करून घेणं शेतकऱ्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचे जे eKYC करणं पण आवश्यक आहे. eKYCसाठी त्याचा सातबाराचा उतारा, त्याचप्रमाणे फेरफाराची नोंद 2019ची ज्या अन्वये त्याचा सातबारा त्याच्या नावावर झालेला आहे, 2019 पूर्वीचा तो असणं आवश्यक आहे, ती नोंद असणं आणि त्याचबरोबर त्याचं बँक खातं त्याला आधार खात्याशी लिंक असणं, ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी कन्फर्म करून घेतल्या गेल्या पाहिजे. त्याच्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा ही सुविधा आपण संबंधित आमचा PM किसानसाठीचा कॉम्प्युटर ऑपरेटर, संगणक चालक ही करत असतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.